मराठी कोडी ओळखा पाहू. आज आपण काही मराठी कोडी पाहणार आहोत. यातील पहिले कोडे आहे, 3 जण वाढायला, 12 जण जेवायला. विचार करा आणि उत्तर सांगा. उत्तर आहे घड्याळ. पुढील कोडे आहे, तू माझा भाऊ आहेस पण मी तुझा भाऊ नाही. सांगा पाहू मी कोण आहे? उत्तर आहे तुझी बहीण. पुढील कोडे आहे, मी एका हत्तीच्या आकाराचा आहे, परंतु माझे वजन काहीही नाही. ओळखा पाहू मी काय आहे? उत्तर हत्तीची सावली. पुढील कोडे, मी फिरतो पण मला पाय नाहीत, मी रडतो पण मला डोळे नाहीत. सांगा पाहू मी काय आहे? उत्तर ढग. पुढील कोडे आहे, पुरुष असून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो. ओळखा पाहू मी कोण आहे? उत्तर बस कंडक्टर. पुढील कोडे, 4 खंडांचे एक शहर, 4 विहिरी बिना पाणी, चोर 18 त्या शहरात, एक राणी एक आला शिपाई, सगळ्यांना मारून विहिरीत टाकी. ओळखा पाहू मी काय आहे? उत्तर कॅरम. पुढील कोडे, अशी कोणती गोष्ट आहे जी कितीही चालली तरी कधीही थकत नाही? उत्तर जीभ. त्यापुढील कोडे आहे, हवेत सोडीत काळ्या रेषा, गावोगावी जाते राणी, लोखंडाचा रस्ता हिचा, सांगा हिला ओळखेल कोणी? उत्तर आगगाडी. धन्यवाद.